दहा डिसेंबर रोजी परभणीतील जिल्हाधिकार्यालय आवारात संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर राज्यभरात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेनंतर अंबरनाथमध्ये आंबेडकर अनुयायांनी निषेध व्यक्त करत आंदोलन सुरू केले. परभणीतील घटनांमुळे राज्यातील भीमसैनिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालाय. विशेषतः आंदोलक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या पस्तीस वर्षीय युवकाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्यामुळे स्थिती आणखी तणावपूर्ण झाली. अंबरनाथमधील आंदोलकांनी आंबेडकर नगर परिषदेपासून तहसील कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढला. मोर्चात सहभागी झालेल्या आंबेडकर अनुयायांनी तहसीलदारांना त्यांच्या मागण्यांचे निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी पुढील प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. पोलीस कोठडीत घातक प्रकार घडवून आणलेल्या संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करण्यात यावे. परभणी प्रकरणाची चौकशी एस आय टीद्वारे न करता निवृत्त न्यायाधीश किंवा माजी न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्रपणे करण्यात यावी. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये दलित वस्तीत पोलिसांनी मोटरसायकल व गाड्या फोडताना दिसत आहेत. या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करावा. परभणीतील जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांनी बौद्ध वस्तीमध्ये शांतता बैठक आयोजित करावी आणि समाजातील भयभीत स्थिती दूर करावी. या सर्व मागण्यांवर अंबरनाथमधील आंबेडकर अनुयायी ठामपणे त्यांच्या अन्यायाविरोधी लढ्याला उभे राहिले आहेत. त्यांच्या आंदोलनात सहभागी घेतलेल्या कार्यकर्त्यांनी सरकार व प्रशासनाच्या वर्तमानात हानिकारक घटनांवर त्वरित कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात न्याय आणि सत्याची मागणी करत आंदोलकांनी प्रशासनाच्या संवेदनशीलतेची आवश्यकता व्यक्त केली आहे.
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम.